नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी घेतली आहे, तर महायुतीला मोठा धक्का बसला आहे. महायुतीमधील अनेक दिग्गजांचा पराभव झाला. यामध्ये तीन केंद्रीय मंत्र्यांचा देखील समावेश आहे. भारती पवार, रावसाहेब दानवे आणि कपिल पाटील यांचा पराभव झाला आहे. दरम्यान पंकजा मुंडे यांना देखील पराभवाचा धक्का बसला आहे. बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांचा बीड लोकसभा मतदारसंघातून पराभव केला. दरम्यान आता मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे खासदार उदयनराजे भोसले आणि पियुष गोयल यांच्या विजयानंतर भाजपच्या राज्यसभेच्या दोन जागा रिक्त झाल्या आहेत. या जागांवर कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार पंकजा मुंडे यांना या जागेवरून राज्यसभेवर पाठवलं जाण्याची शक्यता आहे. पंकजा मुंडे यांना राज्यसभेचं सदस्यत्व मिळाल्यास बीडला दोन खासदार मिळू शकतात. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला आहे. अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. यामध्ये पंकजा मुंडे यांचा देखील समावेश आहे. बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला. भाजपकडून यावेळी प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून पंकजा मुंडे यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलं होतं. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून पुन्हा एकदा बजरंग सोनवणे यांनाच उमेदवारी देण्यात आली होती. गेल्यावेळी प्रीतम मुंडे यांनी बजरंग सोनवणे यांचा पराभव केला, मात्र यावेळी बजरंग सोनवणे यांनी बाजी मारली. त्यानंतर आता पंकजा मुंडे यांना राज्यसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंकजा मुंडेंसाठी ही आनंदाची बातमी मानली जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.